मार्गामध्ये माझी जमीन पूर्ण जात आहे, त्यामुळे मी भूमिहीन होणार आहे. माझी व कुटुंबाची उपजीविका शेतीवर अवलंबून असल्याने माझा तीव्र विरोध आहे. तसेच.
विभागाचे कर्मचारी मोजणीसाठी आले असता सर्व मांजरी गावातील बाधित शेतकऱ्यांनी या शक्तिपीठ महामार्गाला कडाडून विरोध केला.
या सरकारमुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान होत आहे. ग्रामपंचायत कार्यालय मांजरीच्या वतीने शेतकऱ्यांचा पुढाकार घेतो. आज शक्तिपीठ मांजरी गावाच्या शिवारातून जात आहे, त्यामुळे ही सुपीक जमीन नाशवंत होत आहे. सर्वप्रथम जय जवान आणि जय किसान हा नारा देतो मी, कारण का हे जी सरकार आहे पूर्णपणे शेतकऱ्याच्या विरोधात सरकार आहे. या सरकारमुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान होत आहे. एकीकडे म्हणतं बजेट नाही आणि एकीकडे ती शक्तिपीठासाठी 86,000 कोटी रुपये लावत आहे. ही कुठली भूमिका आहे? कारण का आज क्षेत्र ही कमी होत आहे आणि अजून ह्याच्यामध्ये वाटाही सरकार घालवत आहे. त्यामुळे आम्ही मांजरी ग्रामस्थाच्या वतीने ह्या शक्तिपीठास पूर्णपणे विरोध दर्शवतो. जय जवान, जय किसान.
शक्तिपीठ महामार्गाची मोजणी, संयुक्त मोजणी कामी आपले तालुक्याचे तहसीलदार, नायब तहसीलदार, भूमी अभिलेख साहेब व विविध विभागाचे कर्मचारी मोजणीसाठी आले असता सर्व मांजरी गावातील बाधित शेतकऱ्यांनी या शक्तिपीठ महामार्गाला कडाडून विरोध केला व त्यांना संयुक्त मोजणी ही होऊ दिली नाही. तरी मोजणी न करताच सर्व कर्मचारी वर्ग व अधिकारी वर्ग परत गेले.
मांजरी गावातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या उत्पन्नाच्या जमिनी असल्यामुळे हा जो शक्तिपीठ महामार्ग येणार आहे तो शक्तिपीठ महामार्ग येत असल्यामुळे अनेक शेतकऱ्याच्या उत्पादित असलेल्या जमिनी त्या रस्त्यामध्ये जात आहेत आणि अशा स्वरूपामध्ये उत्पादन निर्मिती होणाऱ्या जमिनी जर रस्त्यात गेल्या तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा या ठिकाणी उपजीविका भागवण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग बंद होतो आणि असा मार्ग बंद होऊ नये यासाठी मांजरीतील सर्व शेतकरी एकत्र आले आणि सर्व शेतकऱ्यांनी या रस्त्याला विरोध केलेला आहे आणि हा विरोध होऊन शासनाने याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे.
संयुक्त मोजणीसाठी आलेले इथं सर्व अधिकारी इथल्या शेतकऱ्यांनी त्यांना मोजणी होऊ दिली नाही, त्यांना परत पाठवून दिलं आणि पंचनामा करून ते परत गेले. या लातूर जिल्ह्यामध्ये कुठेही मोजणी होऊ दिली नाही आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे अशा या शेतकऱ्यांची, सर्व शेतकऱ्यांची, बाधित शेतकऱ्यांची इच्छा आहे. कारण हा <clears throat> जो शक्तिपीठ महामार्ग जो जातो तो मांजरा डावा आणि उजवा कालवा या दोन्ही कमांड एरियामधून जात असल्यामुळे इथली पूर्ण बागायती शेती नष्ट होते आणि शेतकरी उघड्यावर येतो. म्हणून शेतकऱ्यांनी एकच जिद्द पकडली की कुठल्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे, अशी भूमिका आमच्या लातूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांची आहे.